नमस्कार, आपले सर्वांचे Chitrakrecipes खूप खूप स्वागत. आज मी आपल्याकरता मराठमोळ्या पद्धतीने पुरणपोळीची रेसिपी घेऊन आलेली आहे. चला तर मग आपण जाणून घेऊया पुरणपोळीसाठी कोणकोणत्या साहित्याची आवश्यकता आपल्याला लागणार आहे. आपल्याला पुरण तयार करायचे आहे, त्यासाठी आपण हरभऱ्याची डाळ तीन ते चार पाण्याने स्वच्छ धुवून दोन तास भिजवून घेतलेली आहे. आपल्याला गूळ देखील लागणार आहे, आपण तो बारीक करून घेतलेला आहे. पुरणपोळी करता आपण गव्हाचे पीठ देखील घेतलेले आहे. त्यानंतर आपण मैदा देखील घेतलेला आहे. या सर्व साहित्यांसोबत पुरणपोळी तयार करण्यासाठी आपण तेल देखील घेतलेलं आहे. वेलची पावडर, हळद, सुंठ पावडर, जायफळ आणि चवीनुसार मीठ देखील घेणार आहोत. या सर्व साहित्यांचा वापर करून आपण पुरणपोळी तयार करणार आहोत. चला तर मग आपण आता पुरणपोळी तयार करूया. सर्वप्रथम आपल्याला पुरणपोळीसाठी डाळ शिजवून घ्यायची आहे. त्यासाठी आपण कुकर गॅसवर ठेवलेला आहे. आता आपण डाळ टाकून घेऊया. आपल्याला डाळ पूर्ण टाकून घ्यायची आहे. आपण जी डाळ भिजवण्यासाठी पाणी वापरलेलं आहे ते पाणीही त्या डाळीसोबतच टाकून घ्यायचं आहे. त्यामुळे डाळीला चांगली चव येते. त्याच्यामध्ये पूर्ण अर्क उतरलेला असतो त्या पाण्यामध्ये. डाळ ज्या प्रमाणात भिजली आहे त्या त्यापेक्षा थोडंसं वरती पाणी टाकायचं आहे, म्हणजे एक इंच पाणी वरती घ्यायचं आहे. त्यामुळे डाळ जास्त प्रमाणात उतू जाणार नाही, ती व्यवस्थित शिजेल. आपण त्यात पाणी टाकून घेऊया. आता तुम्ही बघू शकता आपण पाणी घेतलेलं आहे त्यात. डाळीमध्ये आपल्याला आता अर्धा चमचा हळद टाकायची आहे. हळदीने पुरणाला छान असा रंग येतो. आता आपण चवीनुसार मीठ टाकून घेऊया. आता आपण त्यात तेल पण टाकणार आहोत. तेल देखील आपण एक वाटी टाकलेलं आहे. हे मिश्रण आपल्याला चांगल्या प्रकारे हलवून आपल्याला आता कुकरचे झाकण लावून घ्यायचे आहे आणि कुकरच्या दो दोन ते तीन शिट्ट्या होऊ द्यायच्या आहे. डाळ शिजेपर्यंत आपण पुढची तयारी करून घेऊया. आता आपण इथे एक परात घेतली आहे, त्यामध्ये आपण आता गाळणीच्या साहाय्याने पीठ गाळून घेऊया. पीठ चांगलं गाळून घ्यायचं आहे. पीठ चांगलं गाळून घ्यायचं आहे, त्यामुळे पुरणपोळ्या चांगल्या मऊसूत येतात. गव्हाच्या पिठासोबतच आपल्याला मैदा देखील घ्यायचा आहे, तो देखील आपल्याला गाळून घ्यायचा आहे. आता आपले दोन्ही पीठ छान असे गाळून झालेले आहे.
गव्हाचं पीठ आणि मैदा हे दोन्हीही चांगले मिक्स करून घ्यायचे आहे, म्हणजे ते एकजीव होतील. अर्धा चमचा हळद टाकून घेऊया आणि चवीनुसार मीठ टाकूया. आता पुन्हा एकदा छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. यात आपण दोन ते तीन चमचे तेल देखील टाकायचं आहे, त्यामुळे आपल्या पोळ्या पुरणपोळ्या मऊ अशा येणार आहेत. हे सर्व मिश्रण आपण गरजेनुसार पाणी टाकून मिक्स करून घ्यायचं आहे. आपल्याला ज्या प्रमाणात पाणी लागणार आहे त्या प्रमाणातच घ्यायचं आहे पाणी. आणि ह्या सर्व मिश्रणाचा छान असा गोळा बनवून घ्यायचा आहे. आपले पीठ भिजवून त्याचा छान असा गोळा बनवून झालेला आहे. आपण आता त्याला त्यामध्ये एक वाटी तेल टाकणार आहोत, त्या त्यामध्ये मिक्स करणार आहोत छान असं. आपण ते तेलामध्ये पीठ मळून घ्यायचं आहे चांगलं, कारण तेलामध्ये पीठ मळल्याने आपल्या पोळ्या चांगल्या मऊ येणार आहे. हे तेल असं पूर्ण जिरवायचं आहे, त्यामध्ये दोन्ही हाताने पीठ असं मळून घ्यायचं आहे, म्हणजे आपलं पीठ मऊ मऊ होईल. आणि थोडं थोडं करून टाकायचं आहे तेल, एकदाच नाही टाकायचं, म्हणजे ते त्यामध्ये व्यवस्थित जिरेल. शेवटी राहिलेले हे सर्व तेल या पिठाच्या गोळ्यामध्ये असं टाकायचं आहे आणि ते पीठ पुन्हा एकदा छान असं मळून घ्यायचं आहे, म्हणजे ते छान असं एकजीव होईल. पीठ हे चांगल्या प्रमाणात मळून घ्यायचं आहे. आपण जेवढ्या प्रमाणात मळू ते तेवढ्या प्रमाणात आपली पोळी मऊ होणार आहे. तुम्ही बघू शकता किती छान अशा प्रमाणात पीठ आपलं मळलं गेलेलं आहे. हे बघू शकता, हे बघा किती छान असं हे मळलं गेलेलं आहे पीठ. आपलं पीठ भिजवून झालेलं आहे. आपण ते एका वाटीमध्ये दहा ते पंधरा मिनिटासाठी भिजत ठेवणार आहोत. हे छान असं भिजू द्यायचं आहे दहा ते पंधरा मिनिटं. डाळ शिजलेली आहे, आपण त्याच्या शिट्ट्या देखील काढून घेतलेल्या आहे. आपण बघू शकता छान अशी डाळ शिजलेली आहे. डाळ आपल्याला आता काढून घ्यायची आहे गाळणीमध्ये, म्हणजे जे डाळीमधलं जे पाणी आहे ते पूर्णपणे निघून जाईल आणि डाळ आपली कोरडी होईल. डाळीमधलं पाणी पूर्णपणे निघून गेलेलं आहे. आपण आता डाळ कढईमध्ये काढून घेऊया. डाळीतून निघालेलं हे पाणी आपण हे आमटीसाठी वापरू शकतो, म्हणजे सारासाठी वापरू शकतो. आमच्याकडे सार म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात हे कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा. डाळीला आपण कढईमध्ये काढून घेतलेलं आहे. आपण ती मॅशरच्या साहाय्याने मॅश करून घेऊया, म्हणजे ती शिजण्यासाठी लवकर सोपे होते.
डाळ पूर्ण मॅश करून झालेली आहे. मॅश केलेल्या डाळीमध्ये आता हा बारीक केलेला जो गूळ आहे तो टाकून घ्यायचा आहे, तो पूर्ण टाकायचा आहे आणि आपण तो मिक्स करून घ्यायचा आहे. गूळ चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचा आहे म्हणजे आपल्या पुरणाला छान अशी चव येईल. डाळीमध्ये गूळ आता छान असा मिक्स झालेला आहे पूर्णपणे. आपण आता कढई गॅसवर ठेवून घेऊया. आपण कढई गॅसवर ठेवलेले आहे. हे मिश्रण आपल्याला दहा ते पंधरा मिनिटं चांगलं होऊ द्यायचं आहे आणि ते मधून मधून हलवत राहायचं आहे, जेणेकरून ते खाली लागणार नाही, याची काळजी घ्यायची आहे. त्यामध्ये आता वेलची पूड टाकून घेऊया. एक चमचा सुंठ पावडर देखील टाकायचे आहे, जायफळ देखील टाकणार आहोत. हे सर्व आपण आता मिक्स करून घ्यायचं आहे. वेलची पूड आणि सुंठनी छान असा सुगंध या पुरणाला येणार आहे. आपलं पुरण छान असं आता शिजलेलं आहे. आपण आता अशी उलटणी उभी ठेवायची आहे, म्हणजे उभी राहिली तर समजायचं आहे की ही पुरण असं झालेलं आहे. आता आता हे थोडंसं नॉर्मल थंड होऊ द्यायचं आहे. थंड झाल्यानंतर नॉर्मल थंड झाल्यानंतर आपण ते मॅशरच्या साहाय्याने गाळणीमध्ये गाळून घ्यायचं आहे. पुरण नॉर्मल थंड झाले आहे, ते आपण गाळणीमध्ये काढून घेतलेले आहे. मॅशरच्या साहाय्याने ते मॅश करून घेऊया. पुरण चांगल्या पद्धतीने मॅश करून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्या पोळ्या मऊ लुसलुशीत होतील, त्या फुटणार नाही. पुरण हळूहळू पूर्ण मॅश करून घ्यायचं आहे. मी मॅशर वापरले आहे इथे, तुम्ही चमचा किंवा तांब्याही वापरू शकता, म्हणजे किचनमध्ये ज्या वस्तू अवेलेबल आहे त्यांचा वापर करू शकता. पुरण पूर्णपणे गाळलं गेलेलं आहे. तुम्ही बघू शकता किती छान असं ते बारीक झालेलं आहे. आपण आता त्याच्या छान अशा मऊ लुसलुशीत पुरणपोळ्या बनवणार आहोत. पुरणपोळी तयार करण्याकरता आपण पुरणाचे एक समान आकाराचे गोळे तयार करून घेतलेले आहे. त्याचप्रमाणे आपलं पीठ देखील छान असं भिजलेलं आहे आणि आपण गव्हाचं पीठ देखील लावण्यासाठी घेतलेलं आहे. आपण आता पुरणपोळी तयार करूया. आधी पिठाचा छोटासा गोळा घ्यायचा आहे, त्याचप्रमाणे अजून एक गोळा घ्यायचा आहे, म्हणजे असे आपल्याला दोन गोळे लागणार आहे छोटे छोटे. ते छान असे गोल करून घ्यायचे आहे हात हातावर आणि त्याला पीठ लावायचं आहे. पीठ लावून ते सारखे एकसारखे लाटून घ्यायचे आहे. दोन्ही पिठाचे गोळे आपण समान आकारामध्ये लाटून घेतलेले आहे. आपण आता त्यात जो पुरणाचा गोळा आहे तो गोल करून त्यामध्ये टाकायचा आहे. असा थोडा हाताने दाबून घ्यायचा आहे आणि टाकायचा आहे. परत पसरून घ्यायचा आहे छान असा, म्हणजे पूर्ण पुरणपोळी छान अशी काठापर्यंत भरली जाते. आता हे दुसरा जो लाटलेला गोळा आहे ते आपण याच्यावर टाकायचा आहे आणि चारही सर्व बाजूनी कडा आपण त्याच्या दाबून घ्यायच्या आहे, म्हणजे पुरणपोळी फुटणार नाही याची काळजी घ्यायची आहे. त्यासाठी छान पूर्णपणे दाबायचं आहे. त्यानंतर आपल्याला पुरणपोळी छान अशी हातावर थोडीशी भाकरीसारखी फिरवून घ्यायची आहे, म्हणजे ती फुटणार नाही. हे बघा, बघू शकता. आता आता ती थोडंसं पीठ टाकून लाटून घ्यायची आहे. वरून पण थोडं पीठ टाकायचं आहे आणि हलक्या हाताने लाटायचे आहे. त्याच्या कडाही लाटायची आहे, मध्ये नाही जास्त लाटायची, कडेने लाटायची आहे, म्हणजे पुरणपोळी आपली छान अशी टुम्म फुगणारी तयार होईल. लाटलेली पुरणपोळी हलक्या हाताने आपल्याला तव्यावर टाकून घ्यायची आहे. पुरणपोळी दोन्ही बाजूनी चांगली छान अशी भाजून घ्यायची आहे. आता पलटून घ्यायची आहे. वरून तूप टाकायचं आहे. मी तूप टाकते आहे, तुम्ही तूप किंवा तेल दोन्हीही वापरू शकता, तुम्हाला जसं आवडतं त्याप्रमाणे. तूप पूर्ण पसरवून घ्यायचं आहे पोळीवर आणि पुन्हा एकदा पोळी पलटी करायची आहे आणि दुसऱ्या बाजूनीही तूप लावून घ्यायचं आहे. ते पण छान पसरवून घ्यायचं आहे, म्हणजे आपली पुरणपोळी छान अशी होणार आहे, तिला छान असा सुगंध येणार आहे. तुम्ही बघू शकता छान अशी फुगली आहे पुरणपोळी. आता आपण ती काढून घ्यायची आहे. दोन्ही साईडनी छान अशी भाजून झालेली आहे. आपण बघू शकता किती छान अशी मऊसूत पुरणपोळी आपली तयार झालेली आहे. हे बघा, एकदम अशी सॉफ्ट पुरणपोळी आपली तयार झालेली आहे. मराठमोळ्या पद्धतीने तयार केलेल्या पुरणपोळीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये जरूर सांगा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन जरूर क्लिक करा. धन्यवाद.